क्या मायला नाम पूछे बिना ही जा गया था. Reena Reena Reena, what a sweet.
तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन आणि दमदार व्हिडिओमध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा roast करणार आहे डीजे रीना ऑफिशियल या थर्ड क्लास छपरी इन्फ्लुएन्सरला. आता तुम्ही म्हणाल की हिला मी थर्ड क्लास छपरी फालतू असं का म्हटलो, कारण की या मुलीवरती आपण एक पहिल्यांदा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही बघितला नसेल जाऊन बघू शकताय. हिचा कंटेंटच असा आहे की लोकांच्या अंतरात्म्यातून बाहेर आपोआप शिव्या येतात. इंस्टाग्रामवरती या मुलीचं दीड लाखापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. मला तर वाटतं हे फॉलो करणारी जी लोक आहेत हिला फक्त शिव्या देण्यासाठी आणि कमेंट करण्यासाठी, कमेंट बॉक्स हिचा बंदच आहे मित्रांनो, आणि कमेंटच्या खाली लिहिलेलं असतं की यूज हेडफोन्स, म्हणजे कसं हेडफोन घालूनच हिचा व्हिडिओ बघायचा. म्हणजे ही अगोदरच सांगते की बाबा मी चुत्या कंटेंट बनवतोय, येडझाऊ कंटेंट बनवतोय, तुम्ही हेडफोन घाला, घरच्यांसमोर बसू नका, एकटं बसा आणि माझे व्हिडिओज बघा. जर ही डीजे रीना मित्रांनो अंबानीसारख्या मोठ्या घरात जर जन्माला आली असती तर हिचं काहीतरी वेगळंच जग चालू असतं, म्हणजे हिचं काहीतरी वेगळंच नखरं चालू असतं. बरं ते सगळं जाऊ दे, आपण फालतू वेळ न वाया घालवतो आपल्या व्हिडिओला पहिला सुरुवात करूया. पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.
मजाक मस्तीमध्ये तू दारू आणि सिगरेट पीत चाललाय, पण हे वेळेवर बंद कर रे मित्रा, कारण तू आतल्या आत संपत चाललायस.
आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही काय म्हणणार, ह्या व्हिडिओमध्ये घाणेरडं शिव्या देण्यासारखं बोलण्यासारखं काहीच नाही, वाईट काहीच नाही ह्या व्हिडिओमध्ये, काहीच नाही, कारण की ये तो बस ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी आहे. म्हणजे कसं मी तुम्हाला अगोदर स्वप्न दाखवलं, आता रियालिटीमध्ये घुसूया.
पुरी फक्त धोका देतात आणि आंटी मोका लाव कडी आणि बनव गोड.
कोण पण धोका देऊ दे नाही तर कोण पण मोका देऊ दे, पण तू ह्या असलं येडचाळ चुत्यागिरी करून चांगल्या चांगल्या पोरांची तू वाट लावायला लागलीस. मला तर पर्सनली वाटतं की बाबा कोणीतरी दाराची कडी लावून तुलाच घोडी बनवलं पाहिजे. घोडी नाही फक्त हत्ती उंट जेवढं पक्षी आहेत जेवढं प्राणी आहेत तेवढं सगळं तुला बनवलं पाहिजे.
मुलगी आणि बासरी तेव्हा चांगला आवाज देते जेव्हा त्यांना वाजवणारा खिलाडी पक्का असतो.
ताई आता तू काय म्हणलीस की बासुरी तेव्हा चांगला आवाज देते जेव्हा वाजवणारा खिलाडी चांगला असतोय, तर बासुरी खिलाडी वाजवत नाही, कलाकार वाजवतात. आणि तू काय म्हणलीस की पोरगी पण तेव्हा चांगला आवाज काढते जेव्हा तिला वाजवणारा खिलाडी चांगला असतोय. ते तू स्वतःबद्दल सांगायला लागलीस, कारण की तुझ्या ढाच्यावरून, तुझ्या शरीराच्या ढाच्यावरून, तुझ्या शरीराच्या रचनेवरून, तुझ्या बॉडी लँग्वेजवरून सगळ्यांना समजलंय की तुला चालवणारा, तुला वाजवणारा खिलाडी फक्त पक्का नाही तर बोक्का आहे.
दगडाच्या काळीज असलेल्या लोकांना जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून एकटं राहिलेलं कधी पण बरं.
येडझावे चुतिया घाणेरडे व्हिडिओ बनवून लोकांच्या शिव्या खाण्यापेक्षा चांगले चांगले कंटेंट, चांगले चांगले व्हिडिओ बनवून लोकांचा सन्मान मिळवायला शिका. आणि असं अधूनमधून सॅड व्हिडिओ बनवायची काही गरज नाही, कारण की तुझ्या बॉडी लँग्वेजवरनं आणि तुझ्या बोलण्यावरनं आम्हाला सगळ्यांनी कळालं की तुझा एक बॉयफ्रेंड नाही, तुझ्याकडे बॉयफ्रेंडचा मोठा साठा आहे, मोठा कळप आहे.
कडू आहे पण सत्य आहे. दोन इंचाच्या बोळासाठी आणि पाच मिनिटाच्या खेळासाठी माणूस आपली लहानपणाची मैत्री पण विसरू शकतो. नुसती ढकला ढकली.
नुसती ढकलाढकली माणूस लहानपणीची मैत्री सुद्धा विसरतो. आता मी लहानपणी जेव्हा मी लहान होतो तेव्हा सगळं माझं मित्र जे होतं ते लहान लहान पोरच होती सगळी. आम्ही मारामारी करायचो, गोट्याने खेळायचो, सगळं खेळ खेळायचो, बोंबलत शाळेतनं घरला पळून यायचो. आता मी त्यांच्यासोबत काय करू? कसलं घाणेरडं व्हिडिओ बनवतेस रे? आता तू सांग, तुझं लहानपणी कोण कोण मित्र होते, म्हणजे आम्हाला पण कळेल की बाबा कुठल्या बोळात काय कसलं काय बोलतेस घाणेरडे शब्द, त्याचा अर्थ तरी आम्हाला कळेल. आता पाच मिनिटाच्या खेळासाठी तुझं मित्र तुला विसरलं, तुझ्यावरती चढलं, ते आम्हाला तू आता स्वतःहून सांगतेस. माझं मित्र तसलं नाहीत, माझं मित्र माझ्यासाठी पाच मिनिटात इथं हजर होतील.
ए हेलो, हमको हल्का में मत लेना.
मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडच्या नावानं हलवत असाल ना, तर तिला शंभर टक्के उचकी आलीच पाहिजे.
आता तुझ्या नावानं कोण हलवते माहिती आहे आमच्या गावात? आमच्या गलीतला बंड्या. एकच मिनटं. अरे बंड्या, डीजे रीनाने तुझी आठवण काढलेली. लागली का उचकी? कसा आहे बंड्या? डायरेक्ट ठोका.
घातल्यावर गरम लागतं आणि काढल्यावर गार लागतं. विचार बदला हो, विचार बदला. स्वेटर.
तू पण घालून घेऊ नकोस, नाहीतर गरम लागेल, आणि काढू पण नकोस, कारण की थंड लागेल, गार लागेल. स्वेटर. विचार बदल जरासं, चांगलं वाग.
दोस्तों, सच्चा प्यार वो नहीं जिसमें दिल टूट जाए, सच्चा प्यार तो वो है जिसमें पलंग टूट जाए.
फैलँग तुटचे आहे. कसं कुत्र्याच्या गांडीवानी तोंड करून बोलतेस बघ. आ हिचं कसं झालं माहिती आहे का? गळ्यात मंगळसूत्र आणि इकडं सगळं सोशल मीडियावरती कामसूत्र.
जी लोक म्हणतात ना बिना डीजेची आणि ढोलपथकाची मिरवणूक काढायची, अशा लोकांना बिना भोकाचीच बायको भेटली पाहिजे.
तर तुम्हाला आता वाटत असेल ही अशी का बोलली की बाबा जो नाही म्हणतोय डीजेला, जो नाही म्हणतोय ढोल ताशाला, मिरवणुकीला नाही म्हणतोय, त्यांना टिंब टिंब अशी बायको मिळणार. आता ही अशी का बोलली सविस्तरमध्ये तुम्हाला सांगतो. तुम्हाला माहिती नसेल पण ही एक रोड डान्सर आहे. रोडवरती यांना नाचायला बोलवतात, ताधिक ताधिक नंगा नाच करायला. जिथं जिथं डीजे आहे, जिथं जिथं ढोल ताशा आहे, जिथं जिथं मिरवणूक आहे, तिथं ही तुम्हाला डीजे रीना दिसणार आहे. पण मी काय म्हणतोय, ती काय म्हणली की बाबा डीजे मिरवणूक याला नाही म्हणतात, त्यांना अशी अशी बायको मिळणार का? तर बाबा ते बंद झालं, डीजे बंद झालं, मिरवणूक बंद झाली, ढोल ताशा बंद झाला, तर ह्यांचं खायचं बंद झालं.
आजकालच्या मुलांना बायको सनी लिओन सारखी दिसायला पाहिजे आणि संस्कार पाहिजे अलका कुबल सारखे, भले त्यांच्या अंगात निळू फुले का असाना.
प्रत्येकाची बायको कशी पण असू दे, काळी असू दे, पांढरी असू दे, गोरी असू दे, सावळी असू दे, कशी पण असू दे, प्रत्येकाची ती लक्ष्मी असते, प्रत्येकजण तिची काळजी घेत असते. तर तू काय म्हणलीस, प्रत्येकाला सनी लिओनसारखी बायको पाहिजे, अलका कपूरसारखी असू दे, निळू फुलेसारखं तिचा स्वभाव असला तरी चालते. मी काय म्हणतोय, निळू फुले पण चांगला होता, सनी लिओन पण चांगले आहे आणि अलका कपूर तर पहिल्यापासूनच चांगले आहे. पण तू जे हे व्हिडिओ बनवतेस, तुझा जो कंटेंट आहे की नाही, तो खूपच चुती आणि खूपच घाणेरडा आहे. तू जरा चांगलं वाग,
आता हिवाळा चालू झालाय, आता घ्यायचं बोटावर आणि लावायचं होटावर वेसलीन हो, बाकी काय नाही.
जरासं चांगलं वाग. तुझ्या हाडकुळे आणि वाळलेल्या अंगावरनं कळतंय की तुला किती जणांनी व्हॅसलीन लावला असेल.
मला आज समजलं माझ्या मित्राचं इंग्लिश एवढं कमी कसं आहे, कारण तो लहानपणी सगळे इंग्लिश पिक्चर आवाज कमी करूनच बघायचा.
तुझा मित्र लहानपणी इंग्लिश पिक्चर आवाज कमी करून बघायचा, त्यामुळे त्याचं इंग्लिश कच्चा आहे ह्यात आम्हाला समजलं. पण तो कुणाच्या मोबाईलमध्ये बघायचा हे तुला माहिती आहे का? तुझ्या घरातलाच मोबाईल घेऊन तो खेळायला म्हणून तुझ्या घरात यायचा आणि गुपचूप जाऊन तुमच्या घरातला मोबाईल घेऊन त्याच्यामध्ये डाउनलोड केलं ते इंग्लिश पिक्चर आवाज कमी करून अंगावरती दोन चादरी घेऊन बघत बसायचा. हे तुला माहिती नाही, वैयक्तिक मला त्यानं सांगितलंय.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, ओके ओके.
नहीं मित्रांनो, आता थंडी सुरू झाली आहे. ज्यांचं लग्न झालंय.
त्यांनी घ्या आपल्या बायकांना मुठीत आणि ज्यांचं लग्न नाही झालं त्यांनी धरा स्वतःचाच मुठीत.
या डीजे रीनाच्या अंगात एवढी एनर्जी कुठे येते काय माहीत. प्रत्येक टायमाला हिचा व्हिडिओ बघितला की प्रत्येक व्हिडिओमध्ये ही नुसती तापलेलीच असते. पोरासनी तापवायचं कसं हे नुसतं ही बघत असते. मग पोरं मुठीत घेतील तर काय मिठीत घेतील? ताई, तुझ्या गळ्यात मंगळसूत्र आहे, तुझं लग्न झालंय, त्यात तुझा नवरा, तुझ्या घरचे पाहुणे मंडळी, इकडचे तिकडचे मित्र वगैरे तुझा व्हिडिओ बघत असतील. त्यांनी हा सगळा तुझा येड जावा कार्यक्रम बघितल्यानंतर, तुझा हे व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना कसं वाटत असेल?
आपली लायकी नाही याच्याशी बोलायची.
मग मित्रा, यातला कोणता किडा आहे तुझ्या गांडीत? हा, सांग की जरा.
ताई, तुझ्या मित्राच्या डांगीत ढुंगणात यातला कुठलाही किडा नाही, त्याला मूळव्याध झाली आहे, त्याला पाईल्सचा रोग झाला आहे, डॉक्टरचा रिपोर्ट मी बघितला आहे. तुला जर तुझ्या मित्रावरती खरंच प्रेम असेल तर त्याला चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जा. तर आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी आणि कॉमेडीसाठी असतात, बाकी काय याला पर्सनली कोणी घेऊ नका, बाकी काय नाही. सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असाल तर.